दिवा परिसरात फेरीवाल्यांकडून दररोज पन्नास रुपये हप्ता वसूल करणाऱ्या दलाला विरुद्ध आवाज उठवणारे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांच्यावर सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी दबाव आणण्यासाठी दिवा चौकी येथे ऑनकरन्स रिपोर्ट दाखल केला आहे या प्रकरणाविरोधात आज कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे आणि कल्याण जिल्हा संघटक तात्यासाहेब माने यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने मुंब्रा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांची भेट घेऊन फेरीवाल्यांकडून रोज हप्ता वसूल करणाऱ्यांवरती तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी लेखी मागणी केलेली आहे रोहिदास मुंडे यांनी स्पष्ट केले की दिवा परिसरामध्ये रस्ते फुटपाथ हे नागरिकांच्या वापरासाठी आहेत हप्ता वसुली अनधिकृतरित्या व्यवसायात प्रोत्साहन देणाऱ्या व्यक्तींना पोलिसांनी मी फक्त जनतेच्या हक्कासाठी लढत आहे ही घटना म्हणजे जनतेसाठी लढणाऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न असून संबंधित अधिकारी व गुन्हेगार यांच्यावरती योग्य कारवाई केली नाही तर जन तीव्र जनआंदोलन करण्यात येईल असं देखील यावेळी जिल्हा प्रमुख दे यांनी आहे दिवा विभागातील फेरीवाले हे हटले पाहिजेत यासाठी दिव्यातील संपूर्ण जनता मागणी करते आणि सर्व विविध पक्षातील लोक यासाठी आंदोलन करतात परंतु प्रत्येक फेरीवाल्याकडून पन्नास रुपये घेतले जातात जवळजवळ दोन ते तीन हजार फेरीवाले हे दिव्यात आहेत जर आपण याचा आकडा पाय पाहिलात तर महिन्याला जवळजवळ दहा ते पंधरा लाख रुपये हे फेरीवाल्यांकडून वसूल केले जातात हप्ता आणि या संदर्भात मी आवाज उठवला की फेरीवाले मुक्त झाले पाहिजेत आणि या फेरीवाल्यांकडून जे कोणी हे हप्ता वसूल करतात यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत हे जेव्हा आम्ही मागणी केली त्याच्यानंतर सत्ताधारी पक्षातील लोकांनी माझ्यावरती ऑक्रन्स रिपोर्ट पोलीस स्टेशनला जाऊन दाखल केलेला आहे आणि या संदर्भात मग आमचे कल्याणचे जिल्हा प्रमुख दिपेजी साहेब व जिल्हा संघटक तात्यासाहेब माने यांच्या नेतृत्वात काल आम्ही मुंब्रा पोलिस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस स्टेशन, निरीक्षक अनिल शिंदे साहेब यांची भेट घेऊन या चौकशी या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे कोणी या फेरीवाल्यांकडून हप्ते घेत आहेत यांच्यावरती खंडीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी केलेली आहे